मायला माहिती मी कुठे येणार त्या माईचं दर्शन घेण्यासाठी येण्याची संधी मिळाली तो कधी गेले आदिवासी समाजाला जंगल आणि क्रांतीच्या माध्यमातून ज्या ज्या महापुरुषांनी क्रांती केली अशा सर्व महामानवच्या स्मृतीस प्रथम वंदन करतो नतमस्तक होतो छत्रपती शिवरायांच्या अतिशय पाय जन्माच्या जन्मगावाच्या जन्मा परिसरामध्ये ज्या जुन्नर गावामध्ये आम्हाला आमच्या सारख्या सर्वसाधारण अतिशय विकासापासून कोसळूरू नाही म्हणत मी विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येणाऱ्या सर्व जनजाती आणि आदिवासी बांधवांना एक सुरक्षित राव म्हणून ये प्रथमता छत्रपती शिवाजी महाराजांचं वंदन करतो नतमस्तक होतो मानवंदना करतो आज आमचा कार्यक्रम आहे आपला कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या भागाचं नेतृत्व जे लोकांना हवा हो हो असं वाटते आपलं असं वाटते आपला माणूस वाटते हक्काचा माणूस वाटते सेवक वाटते जनसेवक वाटते असे आमचे शरद दादा सोनणे यांच्या नेतृत्वामध्ये एकदा शरददासाठी मायाकडून टाळ्याचा गणगाट शरद दादा तुमचं कर्तृत्व वक्तृत्व नेतृत्व आणि संपर्क आणि संवाद हीच तुमची छेळी आहे दोन हजार चौदा पासून मी तुम्हाला ओळखतो त्यामुळे दादा काम करण्याची तुमची पद्धत व्यक्तीला ओळखण्याची पद्धत जी आहे त्यामुळे निश्चितच मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो मी येण्यासाठी त्यांनी मला तर वाटे पंचवीस फोन केले त्यामुळे अशा नेतृत्व जर आपल्या असंधू आणि बहिणी लाभलं तर निश्चितच त्या परिसरातला भागाचा विकास होत असते व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आता मी नाव घेतलं तर अडचण येऊ शकते सर्व सन्मान्य व्यासपीठ माननीय माझ्या लाडक्या बहिणी सरपंच महोदय माझ्या समोर असलेल्या आणि बहिणीचं नाव घ्याच लागतं आम्हाला घ्या घेतल्याशिवाय नाही खाली आणि बर असलेल्या माझ्या लाडक्या बहिणी सर्व माझे बंधू आणि भगिनी विशेष म्हणून शरद दादा आपल्याला आपला कितीही कार्यक्रम मोठा असला आपण काहीही बोललो त्याचा जोपर्यंत प्रसार आणि प्रचार होत नाही खरी प्रसिद्धी देणारे जे आहेत ज्याच्याकडे ती कला आहे लेखणीची कला आहे कारण वास्तिकतेने धरून लिहिणे दोन्ही पत्रकार बोलायला लागले माझा अंदाज झाला तो कल्पना करून लिहिणे हे वास्तिकता धरून लिहिण्यासाठी उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बांधू दोन्ही पत्रकार इलेक्ट्रॉनिक प्रिंट पेंटी दोन प्रकारचं लिखाण केलं जातं मी बॅचलर ऑफ केलेला आहे मी एम एस सी पी एच डी आहे सिनियर कॉलेज चा प्राचार्य त्यामुळे निश्चितच तुम्ही धरून असलेली जी बातमी आहे कल्पना नाही कल्पना नाही वास्तिकतेला धरून असलेली बातमीच प्रकाशित आपल्या लोकप्रिय वृत्तपत्राने लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून राहो आणि आमचा आदिवासी समाज या भागामध्ये असलेला विकासापासून कोसत असलेल्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी अपेक्षा आणि विनंती मला शरददादा जन्म आदिवासीच झाला मरणारी आदिवासी म्हणजे त्याची कल्पना मला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा पासून आदिवासी समाज ज्या ज्या भागामध्ये आहे पेसा अंतर्गत जिल्हे ज्या ज्या भागात आहे त्या त्या भागामध्ये जाण्याची अशोकराव संधी मिळाली त्यामुळे नवीन नाही आहे कुठल्या भागात माझी पंचेचाळीस जातीपैकी कुठली जात आहे ती जाणार नाही संवादाने हितगृष्ट सातत्याने होत असल्यामुळे विकासापासून आणि दराखोरात असलेला आमचा आदिवासी बांधव यांना यांना असलेल्या अपेक्षा यांना असलेली यांचा असलेला संकल्प जो आहे संकल्प पूर्ण करण्याच्या अनुषंगाने त्यांना हवा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर किती चांगला हवा आहे बघ आनंद दोन प्रकार असते जबरदस्तीने येणे आणि मनापासून येणे इथं इथं आलेले माझे सर्व बंधू आणि भगिनी आहे माझ्या लाडक्या बहिणीसह सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य आहे मनापासून तुमचं धन्यवाद देतो मनापासून तुमचं प्रेम यालाच म्हणते प्रेम यालाच म्हणते सहानुभूती यालाच म्हणते विश्वास आणि यालाच बदल घडवण्याच बदल घडवायचा आहे परिवर्तन करायचंय त्यामुळे सातत्याने मोदय आमदार मोदय आपण प्रयत्न करत असल्यामुळे सरपंच साहेब दोन तीन वेळा माझी इच्छा नव्हती आता काय जाव नाही गेलं जमणार नाही का जुनर कारण पेसा राखीव मतदारसंघ आहे आम्ही पेसा अंतर्गत जिल्ह्यावर लक्ष देतो शरद आमच्या ते महाराष्ट्रात एकूण तेरा अंतर्गत जिल्हे आहे एकोणसाठ तालुके आहे आणि पेसा अंतर्गत जिल्ह्यावर आम्ही विशेष लक्ष केंद्रित करून असल्यामुळे आज पंचवीस आमदार राखीव आहे विधानसभेचे आमदार जे, जे राखीव आहे विधानसभा राखीव आहे ते पंचवीस सातत्याने नियमितपणे हे झालेले दोन हजार अकराच्या च्या पूर्वी झालेल्या वेगवेगळ्या ज्या त्रुट्या आहेत दोन हजार त्र्याऐंशी एकोणीसशे त्र्याऐंशी आणि दोन हजार अकरा सर्व मान्यवरांनी इथं भावना आणि मत व्यक्त केलं आदिवासी विभागाला एवढं मोठं बजेट असूनही आमचं आदिवासी बांधव आदिवासी कुटुंब आमची मुलगी आमचा मुलगा शिक्षण असो आरोग्य असो ज्या ज्या अडचणी आणि सोयीची गरज आहे त्याच्यापासून वंचित राहण्याचे कारण मी कारण आत्मपरिषण चिंतन करण्याची गरज प्रत्येकाने व्यक्त केली साहेब एकोणीसशे त्र्याऐंशी ला आमचा आदिवासी विभाग वेगळा झाला समाज कल्याण आदिवासी विभाग एक होता पण तेव्हापासून आम मंत्री झाले परंतु मी जबाबदारी सांगतो सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाना जबाबदारी सांगतो या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून संकल्पनेतून मला या महाराष्ट्राचा आदिवासी विभागाचा मंत्री बनवल्यानंतर मला सूचना देण्यात आल्या सांगितलं काही झालं चालते आदिवासी विभागाला मिळणार जे बजेट आहे त्या बजेटचा योग्य ते वापर करून आमच्या आदिवासी बांधवांचा शेवटचा माणूस अंतोदारीन हा विषय विषय करून त्यांना लाभार्थी बनवण्यासाठी प्रयत्न करावा अशा प्रकारच्या प्रथम दिल्या सूचना वस्तीपुरामध्ये शिकणारा तो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याकडे विद्यार्थी लक्ष केंद्रित करून ते डीबीटी असो किंवा काय असो याची वाढ करून यानंतर आदिवासी समाजाचे डीबीटी वाढ किंवा विविध भागण्यासाठी मोर्चे निघाले नाही पाहिजे त्यामुळे स्वतः तू गेला पाहिजे थेट त्यांच्याशी संवाद आणि संपर्क झाला पाहिजे संवाद साधला पाहिजे इतकू साधलं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना देऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये शंभर टक्के जसा महाराष्ट्र धावत आहे त्याच धर्तीवर मी दादा तुम्हाला सांगतो शरद दादा आमचा आदिवासी विभाग सुद्धा तेवढ्या ताकदीनं धावे आणि शेवटच्या माणसाने मी शिव लाभ दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं तुम्ही सध्या मी आश्वासित करतो आज मोठे मोठे गाव आहे या आंबे गावाची परिस्थिती मला माहित आहे जुन्याची परिस्थिती माहित आहे अनेक वर्ष या भागामध्ये राहणारा आदिवासी माझ्या मुलांच्या परिस्थिती काय आहे परिस्थिती याची कल्पना केली माध्यमातून आम्ही समजून घेतली ज्याला क्रांती सूर्य बिरसा मुंडांनी जल जमीन जंगलची मुक्ती केली जल पाण्यासाठी ही परिस्थिती जर निर्माण होत असेल तर याच चिंतन सुद्धा करण्याची गरज आहे का असं होत आहे दोन भाग आहेत भाऊ आदिवासी समाज म्हटलं तर अतिशय प्रामाणिक नम्रताधारक प्रत्येकाचा आदर आणि नम्रता राहणारा माणूस भारतीय संविधानाला अधिकार दिला तरी न बोलता नम्रतेने होते का अशी मागणी करणारा व्यापक आणि चांगली दृष्टी असणारे आदिवासी समाज आज तुम्ही पाहत अन्याय एवढ्या वर्षात तुम्ही बोलले मी नाही बोलणार कारण मला बोलतायत गृहमंत्री आपण बोललात की आजही परिस्थिती कशामुळे झाली असेल केव्हा झाली असेल कारण का असेल याचं खरं चिंतन आपलं परीक्षण आप चिंतन करण्याची घर योग्य ती वेळ आलेली आहे मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या परिसरात परिवाराचा सदस्य म्हणून तुमचा सेवक म्हणून आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून तुमचा पालक म्हणून जबाबदारी सांगतो दादा दा ले ले या ठिकाणी पेसा अनुषंगाने पेसा कायदा सर्वात पहिलं महाराष्ट्रात पुढं लागू केला असा हे सर्व विचारत बसलेले आहे यांना सर्वांना माहिती आहे सर्वांना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पेसा कायद्याचे प्रथम दोन हजार चौदा ला पेसा कायद्याची अंमलबजावणी केली गाव शोधले आणि पेसा कायदा जाहीर झाल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतला पेसा अंतर्गत ग्रामपंचायत ग्रामपंचायतला निधी देण्याचं पाच टक्के निधी देण्याचं काम जर कोण केलं असेल या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केलं याला म्हणते कर्तृत्व नेतृत्व समाजाप्रती असलेली सहानुभूती प्रेम आणि विश्वास कारण मित्र तुम्ही जे जे इथं मागण्या केलेल्या आहेत ज्या ज्या अपेक्षा केलेल्या आहेत अपेक्ष तुमच्या भंग होणार नाही निश्चित बोलावलं आईनं मला बोलावलं आईचा प्रचंड माझ्यावर असलेला आशीर्वाद जो आहे आमच्या आदिवासी समाजाचा कुलदैवताचा जो आशीर्वाद याला मिळत असतो तो भाऊ कधी कधी केव्हाही मागे येत नाही तो समोर जात असते मी शंभर टक्के माझ्या समस्त उपस्थित असलेल्या बंधू आणि बघिणी सांगतो की आपण ज्या ज्या मागण्या केल्या त्या सकारात्मक विचार करून सकारात्मक विचार करून कारण आमदार मोदय मी तुम्हाला बोलवतो थो। पुढच्या आठवड्यामध्ये एक पत्र काढून तिन्ही सचिव कर्ज जलसंपदा पाहिजे महसूल पाहिजे फॉरेस्टही पाहिजे आदिवासी विभागही पाहिजे इकडले आमदार पाहिजे तिकडले आमदार पाहिजे पल्लीकडले आमदार पाहिजे सर्वांना बोलव मी पाण्याची विवंचना जी सांगितली माझी माय बहीण डोक्यावर पाणी घेऊन पाणी आणण्यासाठी जाते ती परिस्थिती पाहिजे मला एवढं दुःख झालं आम्हाला वाटत होत दादा की आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये तशी परिस्थिती आहे का असं वाटत होतो त्याच्यापेक्षा ही भयंकर जर परिस्थिती असेल गा या जुन्नर तालुक्याने पुणे जिल्ह्यामध्ये दिसत आहे मी जबाबदारी सांगतो जुन्नर आणि आंबेगाव या गावाकडे जबाबदारी सांगतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पूर्व परवानगी घेऊन सांगतो आंबेगाव आणि जुन्नर हे गाव मी दत्त घेऊन पूर्ण लक्ष घाले विकास कधी कधी पाहू देणार नाही अशा प्रकारचा शब्द द्यायला तु तुम्हाला टप्प्या टप्प्याने करू काम टप्प्या करू तप एका खट्ट्यानं सर्व काम होणार नाही तीन महिन्या एक होईल सहा महिन्याने एक होईल एक वर्ष पाच वर्षाचा कृती बनवून पाच वर्षाचा कृती या गावावर या तालुक्यावर लक्ष देण्याची गरज आहे या गावावर या तालुक्यावर लक्ष देण्याची गरज आहे संपूर्ण तालुके फिरलो महाराष्ट्र फिरलो जिल्हे फिरलो परंतु जुन्नर आणि आंबेगाव या तालुक्यावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे आमचा या भागामध्ये असलेला जो आदिवासी समाज आहे आदिवासी समाजाला भर देण्याची गरज आहे त्यांना आत्मविश्वास देण्याची गरज आहे आणि त्यांना योग्य योग त्या मार्गदर्शन करून आपल्याला त्यांना समोर नेण्याची वेळ असल्यामुळे या दोन्ही तालुक्यात माझं आदिवासी विभागाचा आदिवासी विभागाचा पेसा अंतर्गत तालुका नसला तरी कारण तीन भाग आहे एक जिल्हा असतो दुसरा तालुका असतो आणि गाव असतो दोन हजार चौदा ला पेसा अंतर्गत जेव्हा पेसा कायदा जिल्ह्याची निर्मिती झाली ते तेरा जिल्हे आहे नंतर तालुक्याची निर्मिती झाली ते एकोणसाठ तालुके आहे नंतर पाचशे एकोणसाठ जे गाव आहे ते गाव आहे तर माझ्या बहिणी बसलेले ते, बस ते म्हणत होते का पेसा अंतर्गत ग्रामपंचायत सरपंच आहे ताई मी जबाबदारी सांगतो तुमचा भाऊ म्हणून तुमच्या अंतर्गत गावामध्ये निधीची कमी पडू देणार नाही अशा प्रकारचा शब्द मी आदिवासी विकास मंत्री म्हणून देतो माझ्या खिशातले पैसे घेऊन नाही आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी विभागाला असलेलं बजेटच्या बजेटचा जो विस्तार निश्चित करेल आणि शेवटच्या माणसाला निधी कसा मिळेल अशी अपेक्षा करतो आणि दादा आपण सांगितलं की पर्यटन तालुका आपला झालेला आहे माझं समर्थन जेवढं राहते तेवढं शंभर टक्के समर्थन देईल धरण द्धरन जे आहे धरणाची जमीन आदिवासीची पण पाणी आदिवासी नाही धरण धरण्यासाठी जागा आदिवासीची द्या लीज वर द्या काय काय पाणी नका पिऊ त्यामुळे तो विषय आता सार्वजनिक ठिकाणी बोलण्याचा सा विषय नाही निश्चितच नोंद घेतली मी कार्यकर्ता असल्यामुळे जबाबदारी सांगतो हे आम्ही इथं ऐकलेल्या कथा त्या कथा समजून ते वास्तविकता आहे समजून मी भविष्यात ते सुटेल यासाठी लक्ष करेल बुडीत बंधाऱ्याच्या अनुषंगाने शासन आपण सांगितलं बुडीत बंधाऱ्याची नोंद घेतली तो सुद्धा डावे घाटच्या बाबत सुद्धा सांगितलं त्या बाबत सुद्धा मी नोंद घेऊन येणाऱ्या काळात ते माझ्या अजूनही मला त्याचा अभ्यास नसल्यामुळे मी जबाबदारी सांगतो निश्चितच सर्व पत्रकार बांधवांना इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मिडियाच्या बांधवांना मी नम्रपणे सांगतो आज मातेचा माया वसुताई वसुताईचा आशीर्वाद घ्यायला आलो आमचा आदिवासी समाज अतिशय रूढी परंपरेने जगणारा समाज असल्यामुळे आमचा आदिवासी समाज देव देश आणि धर्माचं रक्षण करणारा समाज असल्यामुळे भविष्यामध्ये मी सांगतो आमचा समाज आदिवासी समाज देव आणि देश धर्माचं शंभर टक्के रक्षण करण्याचं काम प्रामाणिकपणे करेल परंतु अपप्रचार जो माझ्या समाजामध्ये झाला ही परिस्थिती काय माझ्या आदिवासी समाजाची दिशाभूल अनेक वर्षापासून होत आहे करत आलेले हे कोण जर केली असेल दादा तर राजकीय नेत्याने केली के राज के स्वतःच्या मतासाठी मत मिळवण्यासाठी आदिवासी समाजाची दिशाभूल करून आदिवासी समाजाला वेगवेगळ्या भागात डिवाईड केलं तुकडे पाडले आणि फक्त आणि फक्त मतापुरचं राजकारण करून मतदान झालं दान, दान केलं तर पाच वर्षांना पाण्याची मानसिकता निर्माण केली भविष्यामध्ये मी जबाबदारी सांगतो समस्त माझ्या पंचेचाळीस जातीचा मी नेता आहे आदिवासी समाजाचा नेता आहे यानंतर माझा आदिवासी समाज कोणाच्या कोणीही मोठा नेता असला ज्यांना दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले कोणाच्या अवका याच्यात येणार नाही आठकाठी ना, देणार नाही दिशाभूल करण्याची मानसिकता राहणार नाही एक ठरवलेले आमच्या आदिवासी समाजाने जो आदिवासी समाज देश आणि धर्माला मानणारा असल्यामुळे कितीही मोठा नेता आला यानंतर कधी दिशा भूल होणार नाही दिशा होऊन येणार नाही विकासाच्या दिशेने जाईल अशा प्रकारचं मी आश्वासित करतो आणि मला इथं बोलावलं सन्मान केला आदर केला मला ऐकून घेतलं मनापासून धन्यवाद देतो परंतु आज मी भाषण दिलं असलं तरी आता हे संपलं नाही मी एकदा जेव्हा जातो नंतर पुढच्या वर्षी जेव्हा वेळ येईल मातेची पूजा केली तेव्हा तसं माझ्या माझ काही स्वभाव नाही एकदा गेलं की त्याचं चिंतन आत्मचिंतन आत्मपरीक्षण आणि स्वतः मी शास्त्रज्ञ असल्यामुळे त्याच संशोधन केल्याशिवाय राहत नसल्यामुळे या दोन्ही तालुक्यावर माझं विशेष लक्ष असल्यामुळे तीन तीन महिन्याच्या नंतर मी या गावाला ये येत जाईल चर्चा घेत जाईल जनता दरबार असो काय जे असेल काय जे समाज असेल सुख असेल दुःख असेल त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल अशी अपेक्षा करतो आणि निश्चितच हा समाज देव देव दरमार मानणारा समाज असल्यामुळे सुसंस्कृत समाज समा समा आदर्श संस्कृती कोणत्या समाजाला असेल ते आदिवासी समाजाला आहे सुसंस्कृत समाज कोणता असेल तर आदिवासी समाज आहे अशा आदिवासी समाजाला मी कधीही माझा सोडणार नाही आज भाषण आलं निघून गेला असं कधीही नव्हतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या कल्पनेतून आणि संकल्पतून निर्माण करायचा असल्यामुळे महाराष्ट्राने समोर धावाच असल्यामुळे कारण भविष्यामध्ये महाराष्ट्रात जसा धावत आहे तसा आदिवासी विभाग धावाने लावायचा असल्यामुळे तुमची साथ पाहिजे तुम्ही माझ्या सोबत पाहिजे निश्चितच आपण विकासाच्या दिशेनं धाऊ एवढं आस्वासित करतो आणि माझा सन्मान केला मी सर्वांचे नाव घेतले नाही संघटना असो संस्था असो पदाधिकारी असो सर्वांचं मनापासून कौतुक करतो मनापासून धन्यवाद देतो आणि दे नियमितपणे तुमच्या संपर्कात एवढं आश्वासित करून माझे दोन शब्द थांबवतो खूप खूप धन्यवाद नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज लाईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन